झाला तर आधीच सांगतो, शिक्षक करून घेत असतो मी. सुन लो सुनाता हूँ तुमको कहानी, जो है हम सबकी जानी पहचानी. सुन लो सुनाता हूँ तुमको कहानी, जो है सबको भी जानी पहचानी. कथाच अशी आहे की काही नवीन नाही, फक्त आता हे रिदम असल्यामुळं आणि थोडे जुन्या जुन्या पिढीतले डावरे सर आहेत तिथं. आपल्या आता तुम्ही माझ्यापेक्षा नऊ दहा वर्षांनी लहान आहे, त्यावेळेला जे हिंदी गीतं होते त्याच्या चालीवर थोडाफार प्रयत्न केलेला आहे. तर ही कथा सर्वांना माहिती आहे, त्याच्याच अनुषंगाने सुरुवात कशी केलेली आहे तुम्हाला माहिती, मला माहिती, सर्वांना माहिती. काय कथा आहे ही? एक घने जंगल में तो एक शेर रहता था, बड़ा दुष्ट था और वो सबको दुख पहुंचाता था. म्हणजे एका जंगलामध्ये एक सिंह राहत होता. कसा होता ते सांगितलं, प्राण्यांना त्रास द्यायचा, दिसला की त्याला त्याचं ते कामच आहे त्याचं. तो काय दुष्ट नव्हता, पण म्हणलं तर आता आम्हाला खातोय तो, मारतोय, दिसलं की झडप घालतोय, तर त्याचं भक्ष्यच ते. तरी तिथं मुद्दाम तो काय टाकलेले, एक घने जंगल में एक शेर तो रहता था, बड़ा दुष्ट था और वो सबको दुख पहुंचाता था. असं गुहेतून निघालं सकाळी सकाळी मोठी डरकाळी फोडायचा आणि इकडं तिकडं इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत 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 जे तावडी सापडलं त्याच्यात झडप घालायचं. बोध नाही काय नाही बरं कसं, नुसते आपली गंमत म्हणून सांगायला वेगळे. एके दिवशी असाच बाहेर पडला, उघडे पडलं होतं, इकडं तिकडं इकडं तिकडं फिरायला, बैचेनी झाला, काही असं सापडायला त्याच्या डरकाळीने आता रोजचं तेच म्हणलं, तिची डरकाळी ऐकू ऐकू ऐकल्या ऐकल्या सगळे प्राणी त्या झुडपात कुठं कुठं जिथं जिथं सापडलं तिथं बिळात असो झुडपात असो पळून गेले, काही लपून बसले भीती. आणि मग हात बेचैन झाला, काही खायला मिळालं. आणि बेचैन झाल्यानंतर आता काय करावं, सैरभैर झालं, काय करावं, खायला ते मिळालं, भूक तर लागलेली. आणि अशा वेळेला तोच म्हणतो आता त्याच्याकडूनच, आता कोणी या हूं करू नका, त्या चालू ना या या हूं करता नंतर, चाहे कोई मुझे जंगली कहे, असंच ना असं, चाहे कोई मुझे जंगली कहे, बकने जो दो बकते रहे, मैं तो भूख का मारा हुआ हूँ, मैं क्या
या या. या या.
या चाहे कोई मुझे जंगली चाहे कोई मुझे जंगली कहे, बकने दो जी बकते रहे, मैं तो भूख का मारा हुआ हूँ, मैं क्या करूँ. या पद्धतीने तो पुढं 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 चाललाय.
मस्त मस्त.
आणि अचानक समोरून एक सशाचं छोटं पिल्लू, त्याच्या पाठीमागे त्याची आई हिरव्यागार लुसलुशीत गवत खात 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 तुझ्यासारखा ही हा टुणू टुणू छोटं होते. आईच्या पाठीवर उडी मारायचा, पुन्हा इकडे उडी मारायचा, पुन्हा आठ पाठीवर मारायचा, पुन्हा पुढे, असं उड्या मारत उड्या मारत उड्या मारत पुढे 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 सरकू लागले. जवळ आले आणि यांनी पाहिले, त्यांचं लक्ष नाही, त्या पिलाचं लक्ष नाही आणि त्याच्या आईचं लक्ष नाही, त्या सशाच्या पिलाच्या. आणि यांनी सिंहाने पाहिलं आणि समोरच्या पिलावर एकदम
सायलेंट सायलेंट करा.
पंजाने असं झाप टाकली आणि हातात मग त्या आईचं लक्ष त्याला विचारलं, सांग काय गुन्हा? छोड़ दिया जाए या मार दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, छोड़ दिया जाए या मार दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए.
या या.
त्या आईनं पाहिलं की चुचू चुचू काय त्याचे आवाज मला काय करता येणार, पण ओरडायला जागच्या जागा तडफडायली. त्याची आई समोर आली, हात जोडून म्हणतात, हात काय जोडता येत नाही, बोलता येत नाही, कथे त्याला सगळं सर्व जमत असतं का हो? महाराज म्हणजे त्याला नका मारू, मला खा, मला मारा, मला खा, पण त्याला नका. हो आता तशी लहान आहे, त्यांनी काय पाहिलेले, त्याला जगू द्या, त्याला सोडून द्या, मला खा, त्याला सोडून द्या. पिलू तिथून पंजाबाची तिथून नाही नाही महाराज माझ्या आईला नका खाऊ, मला खा. अगं आई तू मेल्यानंतर तुला खायला मी काय करू? नाही महाराज तुम्ही तिला सोडून द्या, मला खा. असं दोघांमध्ये चाललं. हा म्हणतो माझ्या आईला खा, ते आई म्हणजे नाही नाही माझ्या पिल्याला सोडून द्या, माझ्या पिल्याला सोडून द्या. पण आता हे एवढं सुद्धा काय म्हणणार, त्याला सोडून दिलं. शेवट कोणावर हल्ली? पिलाच्या आईवर. यांनी पाहिलं, डोळ्यांनी पाहिलं, आपल्या आईला मारलेलं, आपल्या समोर आईला खाल्लेलं मारलेलं पाहिलं. भरभर भरभर डोळ्यातून अश्रू आले. पण सिंहाने त्याला काय केलं नाही. सिंह परत पिल्लांना तो तिथंच बराच वेळ बसून राहिला, खूप वेळ बसून राहिला. हळूहळू हळू पुढे ओळखून गेला आणि करून टाकतो. काय करावं काय सुचेना. आई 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 व्याकुळ झालेला, इकडं तोंड घालतो तिकडं तोंड घालतो, कशात खाण्यात लक्ष नाही, कशातच लक्ष नाही, सैरभैर झालेला. आई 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 काय करणार. संध्याकाळ झाली, एका झोपात असा दूर बसून आणि मनाशीच म्हणतो, जिंदगी की राहों में मैं तो अकेला हूँ, जिंदगी की राहों में मैं तो अकेला हूँ, कैसे रहूं कैसे जीऊं, कैसे कहूं किससे कहूं, कैसे रहूं कैसे जीऊं, गम में सोता हूँ, गम में सोता हूँ, गम में सोता हूँ. असं म्हणत झोपला. आणि झोपेत असताना त्याला एक स्वप्न पडलं. स्वप्नात पाहिलं, अरे तू रडू नको, खाल्लं नाहीस तेव्हापासून, काहीतरी खा, घाबरू नकोस, आणि महत्वाचं धीर सोडू नकोस, धीर सोडू नकोस, तू जग. इतना न दिल को तू अपने दुखा, तू एक बालक है बेचारा, इतना न, चौथ्याच आहे बघा तुम्ही, इतना न दिल को तू अपने दुखा, तू एक बालक है बेचारा. पुढच्या दोन ओळी महत्वाच्या. सोच ले शेर से बदला तू ले, सोच ले शेर से बदला तू ले, जुल्म न हो फिर दोबारा, जुल्म न हो फिर दोबारा, जुल्म न. आणि असं म्हणता त्याला जाग आली आणि तो कवी राहिला स्वप्न होतं, एकच काय, सोच ले शेर से बदला तू ले, जुल्म ना हो फिर दोबारा. कानात तेच. आणि आता आईनं म्हटलं त्या पद्धतीने आपल्याला काहीतरी थोडंसं चिंतन आपलं परत तसं काय काय जसं प्रतापराव गुजरांना म्हटलं, बहलोल खानाला सोडल्यानंतर शिवाजी महाराज जोपर्यंत त्या बहलोल खानाला पकडून आणणार नाहीस ना, जिवंत या मृत, तोपर्यंत मला तोडून दाखवू नको. तेव्हापासून प्रतापराव गुजर सैरभैर झाले, खाणं पिणं सोडलं होतं. म्हणून ते गेला त्याला दिला दिसतात असं आहे.
निश्चित हिंद इथं हे युद्ध झालेले चाळीस हजार लोक केले. तसंच सोडले शेर शेर बदला तुले एक एक दिवस मागं पडू लागला, फिरू लागला. या प्राण्याला म्हण, त्या सशाला म्हण, कासवाला म्हण, हरणाला म्हण, हत्तीला म्हण, जे भेटेल त्याला म्हणायचं मला माझी मदत, मला मदत करा. आज माझ्यावर वेळ आली, उद्या तुमच्यावर येईल, आज माझ्यावर आली, उद्या त्याच्यावर येईल, मदत करा. असं रोजचा सांगायचं एक एक विषय त्या ठिकाणी पुष्कळसे प्राणी त्या त्याला एकत्रित सापडले. सर्वांना म्हणावं तरी मदत आणि मग तो सर्वांकडे, कहो न मेरे यार हो क्या नहीं, कहो न मुझसे प्यार है क्या, तो सिखाना है उसे कभी ना कभी, कहो न मेरे यार हो क्या नहीं. असं म्हणलं त्यांनी आता कोणाला सबक शिकवा म्हणतो तो? आता हे प्राणी ऐकलं, एकमेकाकडे बघितलं, भोवाया उंचावल्या काही जणांनी, डोळ्याने खुणा केल्या आणि हळूहळू हळूहळू एक एक जण हत्ती वागला. त्यांनी मान हलवली, त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. त्याला चला तुम्ही सगळे बघूया, हत्तीलाच विचारून बघू. अरे हत्ती म्हणतो, कशासाठी तुम्ही कशासाठी करायचं? आपलं तर आपण काही करू शकणार नाही, मग कशासाठी करायचं एवढं सगळं? प्राणी होते काहीतरी थांबले चालले. तिथं देखील दोन शब्द आहेत. इसी जगह रहना है तो सुनो मेरे प्यारे, शेर को भगाएंगे हम मिलके सारे, नहीं तो वो शेर हमें जीना नहीं देगा, खाना नहीं देगा, पीना नहीं देगा. इसी जगह रहना है तो सुनो मेरे प्यारे. ते राहिले दोन चार जण गेले. हत्ती शब्द राहिला होता, तो असं असं करायला त्याच्या डोळ्यातून दोन तीन खाली पडले आणि त्यांनी अशी मान वळवली हसायला सांगितलं, चल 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 मेरे साथी, ओ मेरे हाथी, चल तू ही अकेला सही, चले आ शेर कुमार, चल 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 मेरे साथी.
आईचे किती शब्द, सोच शेर से बदला तूने, फिर जुल्म जुल्म ना हो फिर दोबारा, जुल्म ना हो फिर दोबारा. प्रतापराव त्यांनी पाहिला आता किती तीस मावळे सात चल एकटा निघाला, काही ना काहीतरी युक्ती सुचेल ना, कोणतरी मदत करा. बरेच दिवस गेले, एकदा थोडा मोठाही झाला, थोडा आणखी मोठा झाला आणि चलता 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 त्याला एक विहिरीचा कठडा दिसला. उडी मारली. स्वतःची प्रतिमा दिसली. असं असं केले म्हणून नाही, असं असं केलं, असं असं केले म्हणून नाही दिसलं. कल्पना सुचली, निघाले. एक दोन तीन दिवस गेल्यानंतर एका झाडाखाली पहिलाच सिंह त्याला सिंहाने अरे तू आहेस का अजून? कसं चुकून होत नाही. तुम्ही मला जीवदान दिलं, माझ्या आईला जरी मारलं असतं तुम्ही मला जीवदान दिलं, मी आज तुमचे बदलले, पण आता इथून पुढं जगल म्हणून वाटत नाही. काय झालं? अहो तुमच्यासारखाच एक मोठा सिंह आलेला आहे, तो स्वतःला राजा समजतो, त्याने धुमाकूळ घातला, स्वतःला राजा समजतो. राजा माझ्यासारखा स्वतःला राजा म्हणतो, कुठे तिथे दाखवून तुम्हाला दाखव. इस जंगल में वही कुएं में आतमध्ये कुठे कुठे दाखव आतमध्ये म्हणजे असं पाहिलं, त्याला सिंह त्या त्याची प्रतिमा दिसून.